नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण देवाजवळ दिवा का लावायचा आणि तो कधी लावायचा या संदर्भात पूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. माहिती चालू करण्यापूर्वी चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मदत होईल. सायंकाळ आणि कातरवेळ या दोघांमध्ये फरक असतो. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाला 4 आणि रात्रीचे 4 असे प्रहर, एकूण 8 प्रहर असतात. यामध्ये दिवसाचा चौथा जो प्रहर आहे हा सायंकाळचा प्रहर असतो, जो असतो 4 ते 7 वाजेपर्यंत. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. संध्यामध्ये सूर्य अस्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच वेळ म्हणजे कातरवेळ असते, जी सध्या 6:45 ते 7:30 पर्यंत असते. दिनमानानुसार ती बदलत जाते मैत्रिणींनो. काही लोक सांगतात की 7:37 जर तुम्ही दिवा लावला तर, कारण दिवा लावतात बघा बरेच लोक, का लावतात तर कामाख्या देवी आहे जी, तिचा दिवा हा 7:37 लावतात. परंतु पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी काय व्हायचं बघा, पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती होती आणि गावामध्ये वरसकी पद्धती असायची आणि यात गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिलेले जायचे असायचे की ज्याची वरसकी असेल ना तो सूर्य अस्त झाल्यावर ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जाऊन दिवा लावत होता आणि दिवा लावल्यानंतर घंटानाद होत होता. घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरामध्ये देवाला आणि तुळशीला दिवाबत्ती लावत होते. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता आणि ग्रामदेवतेची दिवाबत्ती लागल्यानंतरच गावात प्रत्येकाच्या घराची दिवाबत्ती लागत असे बघा. यामागचं कारण असं होतं की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यावर राखणदारासोबत फेरफटका मारते आणि ज्या घरामध्ये दिवाबत्ती लावली जाते तेथे ती वास करत होती. कातरवेळ म्हणजे कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते ना त्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो बघा. कातरवेळी जर तुम्हाला घुबड दिसला ना तर समजून जायचं की लक्ष्मी तुमच्या आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे.
मैत्रिणींनो, तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. मैत्रिणींनो, संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावला तरी चालतो. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावायला हवा की दिवा लावल्याच्या नंतर काय करायचं बघा, आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी शहरामध्ये आपण काय करतो, दिवा लावल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य प्रवेशद्वार असतं ते बंदच करतो. तसं न करता आपण काय करायचं आहे बघा, सायंकाळच्या वेळी घरातील प्रत्येक सुवासिनीने आपल्या घरामध्ये दिवाबत्ती लावून शुभंकरोती म्हणायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्या घराचा जो मेन प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वारावर मुख्य प्रवेश दरवाजा तो ओपन ठेवायचा आहे, उघडा करून ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर काय करायचं, हातामध्ये हळदी कुंकू घ्यायचं आणि थांबायचं 2 मिनटं, कारण या वेळेला लक्ष्मी आपल्या घरात येत असते, म्हणून आपण लक्ष्मीला घरामध्ये आमंत्रण देण्यासाठी यावेळी उंबरठ्यावर थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि दरवाजा आपला मुख्य प्रवेशद्वार ओपनच ठेवायचा आहे, उघडच ठेवायचा आहे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावावा आणि दिवा ला नमस्कार करावा. बघा मैत्रिणींनो, सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या 2 घटिकांच्या काळाला आपण संधिकाल असं म्हणतो. तर संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्याने काय होतं, त्याच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळामध्ये आपण देवाजवळ तसंच आपल्या अंगणामध्ये जे तुळशी वृंदावन असतं किंवा घरामध्ये कुंडी लावलेली असते आपण, त्या कुंडीमध्ये लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा आपण लावायचा आहे. स्नान करून सूर्योदयपूर्वीच्या संधिकालामध्ये दिवा लावणं शक्य झाल्यास तुम्हाला स्नान न करता लावला तरी चालेल, पण जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तो स्नान करूनच लावायचा आहे. तर मैत्रिणींनो, सूर्यास्तानंतरच्या संधिकालातही दिवा लावला जातो. खरं तर देवाजवळ 24 तास तेवत असा दिवा असायला हवा, पण ज्या लोकांना शक्य नाही, सकाळी ऑफिसला जाणारे असतात, दिवसभर घरात आपण बत्ती चालू ठेवू नाही शकत काही कारणास्तव, म्हणून आपण असं करू शकतो, तर संध्याकाळच्या टायमिंगला आपण दिवाबत्ती करू शकतो. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास आपण काय करतो, वेळप्रसंगी तिळाचं तेल वापरू शकतो बघा, असं गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचं तेल नसल्यास गोड तेलाचा सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता.
देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्यानं आपल्या घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचं संरक्षण कवच निर्माण होतं आणि त्यामुळे आपल्या घरातील व्यक्तींचे वाईट शक्तीपासून रक्षण व्हायला मदत होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटांपासूनही रक्षण होण्यास सहाय्य होतं. मैत्रिणींनो, दिवे का लावावेत हे प्रथम आपण लक्षात घ्यायला हवं. हे लक्षात आलं की मग आपोआपच दिवे कधी लावावे हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आपण काय करतो, आव्हान करतो. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्हीही कमी होतात की यामुळे काय होतं, जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकून राहू शकत नाहीत ना, असे जीव वातावरणामध्ये लगेच पसरतात आणि असे जीव हे अतिसूक्ष्म असल्यानं शरीरावरील आपल्या जी रंध्रे असतात ना, त्याद्वारे मोठ्या प्रमाणात आपल्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात आणि आपलं स्वास्थ्य बिघडवू शकतात. स्त्रियांच्या शरीरावरील रंध्रे ही पुरुषांच्या शरीरावरील रंध्रांपेक्षा मोठी असतात. त्यामुळे काय होतं, स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात आणि म्हणजे तुलनेने पुरुषांच्या स्त्रियांच्या जटिल शरीर रचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो. त्यामुळेच 7च्या आत घरी असावं असं आपल्याला नेहमी सांगण्यात आलेलं आहे बघा आपल्या पूर्वजांनी. वातावरणात काय होतं तर सूक्ष्मजीव असतात आणि त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवायला येते, म्हणून आपण दिवे लावायचे असतात. तसंच प्रकाशाची कमतरता आपली भरून निघते आणि सूर्योदय व सूर्यास्त यावेळेस वातावरणामध्ये अनेक बदल मैत्रिणींनो घडत असतात. यावेळी या काळामध्ये आपल्याला ऊर्जेची खूप आवश्यकता असते. त्यामुळं सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी पर्यंत आपण दिवे लावायचे असतात. तसंच हे दिवे तेलाचे किंवा तुपाचे असावेत. वातावरणामध्ये होणारे बदल तसंच होणारी जीवजंतूची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडल्या जाणाऱ्या लहरीद्वारे थोपवली. बऱ्याचदा काय होतं तर आपल्या मुलांचा चिडचिडपणा वाढलेला दिसतो किंवा आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीचा अचानकपणे चिडचिडपणा वाढतो. तर याचं कारण काय असतं बघा. याचं कारण म्हणजे बऱ्याचदा काय होतं तर वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. तसंच अघोरी विद्येचं उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेमध्ये प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणून तिन्ही सांजच्या वेळीच मोठ्या प्रमाणात अपघात, हत्या असं झालेलं आपल्याला दिसून येतं.
तर या काळाला कातर वेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असं सुद्धा म्हटलं जातं. मैत्रिणींनो, तिन्ही सांजच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचं प्राबल्य अधिक असतं. यामुळे काय होतं, वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचं मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडळात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भयसुद्धा निर्माण करतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी आपण आपल्या मुलांना शुभंकरोती म्हणायला सांगायची, कारण शुभंकरोती म्हटल्यामुळं देहाभोवती आपल्या संरक्षण कवच निर्माण होतं आणि वाईट शक्तींपासून आपलं रक्षण होतं, आपल्या मुलांचं सुद्धा रक्षण होतं. तसंच देवांच्या आशीर्वादामुळे आपल्यामध्ये काही आपण जे कार्य करतोय ते कार्य पूर्ण करण्याची शक्ती आपल्याला त्या सूक्ष्मातून कार्यरत करते आणि कार्यरत होत असते. तसंच आपल्या मुलांच्या मनामधील भीतीसुद्धा दूर होते आणि त्यांना देवाशी अनुसंधान साधता येतं. तर मुलांच्या आपल्या बौद्धिक विकासासाठी सुद्धा आपण दररोज न चुकता कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावणं खूप गरजेचं आहे.